जागतिक स्तरावर साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे यंदाचे दहावे वर्ष आहे. राज्यभर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. पेण तालुक्यात वैकुंठ पाटील मित्र मंडळातर्फे ट्री हाऊस स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा दक्षिण रायगड उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष श्रीकांत पाटील, भाजपा कामगार मोर्चा विधानसभा संयोजक निळकंठ म्हात्रे, ट्री हाऊस स्कूलमधील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी बोलताना सांगितले की योगासने केल्याने आपले शरीर सुदृढ राहते, त्यामुळे योगासने करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमामध्ये ट्री हाऊस स्कूलमधील पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
आज अ, जागतिक योगा दिन आहे. एकवीस जून हा जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा केला जातो. आपण पाहतो की अ, योगा दिन हा प्रत्येक देशामध्ये साजरा केला जातो आणि योगासनं केल्यामुळं आपल्या शरीरामध्ये एक चांगला व्यायाम होतो व शरीर सुदृढ होतं. त्यासाठी योगा करणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज अ, भारतीय जनता पक्षातर्फे अ, व वैकुंठ पाटील अ, मित्रमंडळ, त्याचबरोबर अ, निळकंठ म्हात्रे, श्रीकांत सर या सगळ्यांच्या माध्यमातून आज भर पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी योगा डे साजरा केलेला आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.